काय काम धंदा नाही, म्हटलं आता निवांत. रात्री दिले दारू उचला, रात्री दिले उचला दार. आता काय काम धंदा नाही, बसलो आता निवांत. तर कोण दिसता नाही बी. रे पायाला लय लागलं. काय कोण इथं काय कोण कोण बांधून हाणलं ते. तर आता घरी जातो.
काय मग आणि निवांत?
हो, निवांत आलो सावलीला बसायला आपलं उन्हाचं.
लय ऊन पडायला का?
लय कडक ऊन आहे.
बाहेर ऊन पडायला लागले काय ऊन चला पालाच राहिला नाही की.
पाहिलं तर काय सगळं ते काड्या दिसायला लागल्या.
आता उन्हाळ्यात काय काय काम बी नाही काय आता काम बी सगळे झाले त्यामुळे आता निवांत बसले उन्हाळ्यात काय म्हणायचं.
हम्म.
हा
होय ना.
काय अजून पण येईल का ते पिला घरला इकडे आलं ती.
काय माहित काय झालंय त्याला.
बघू आले मग काय. अरे अरे
अरे तुला काय
ओय अध्यक्ष अध्यक्ष चला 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 लवकर तुम्ही.
म्हणलं म्हणलं अरे खाली नीट तर बस आज का चक्कर
असं का चक्कर लावून करायला लागला?
चला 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 तुम्ही.
करला
आणलं खाली बसाली ना, चला.
आणलं करला काय बुड सुजीला काय
काय सांगता येत नाही.
हो चला चला.
काय भानगड झाली नेमकी?
काय ना, चला चला तुम्ही उठा. मॅटर झाला, चला लवकर.
मॅटर झाला
कसला मॅटर?
हाणलं तिथं मॅटर झाला, चला उठा तुम्ही.
मला का मला काय काय समजा काय काय उलच कळणार नाही.
चला चला बघून येऊ चला.
चला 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 उठा उठा तुम्ही, मॅटर झाला उठा. काय बघता?
काय म्हणलं काय कुठं लागलंय कुठे बघतो रे ते बसायला नाही म्हणतो काय पुढं शिकलं काय घ्यायचं
लागलं नाही.
हा, शंभर टक्के तसंच असणार आहे.
हा हिला काय तरी कुठे गेलता तू?
चला चला उठा उठा. काय तिथं ते दार धरत होतो तिथं रानात बसलो होतो निवांत.
हं. चल बघ कुणी हाणलं याला काय.
चला चला चला.
चला बरं हाणलंय म्हणतोय चल
चला उठा.
चल चला
चला.
चल बरं दाखव कुठं. ए चल आणली कुठे गेला? चल बरं.
कुठे कोण आहे दाखवू.
आईला लय सुचलं का हेच लागलं लंगड दिला लागली हाणलं.
<laughs>
चला चला ए चल बरं पिल्या कुठे बघू तसं करू चल चल.
चला.
आईला लय बेकार केलं गड्या ह्याला. चल चल पटपटा कुठे दाखव. चल चल कुठं होतं कुठं मारलं बघ बरं
अहो का इथं हाणलंय, हो का इथं बसलो होतो.
कुठं?
हो का हो का इथं, हो का दिसलं पार.
इथं इथं बसला होता काय?
हो, इथं बसलो होतो हाणलं.
हां, कोणी हाणलंय?
हो. कोणी हाणलं काय?
म्हणजे
तुला अं, डोळं होते का नव्हते?
कोणी हाणलं काय माहित?
तुला माहित नाही कोण हाणलं ते?
ते तोंड बांधून आलो.
त्या तोंड बघितलं नाही का त्याचं?
कशा आहे काय मग तुला मॅटर झाला मॅटर झाला, चला चला चला.
हा, आता आणायचं कोणाला?
काय का अवघड आहे का?
बघा आता इथं कुठं लपलं असेल ना.
मग तोंडा बोलून हाणलं का तुला तोंडला बांधून?
हो.
कशी आहे घालायची मग आता ती कोण आहे ती ती माहित नाही तुला. आला मॅटर झाला, आम्हाला वाटलं तुझी भांडणं बिंडणं झाली काय की.
नाही.
आईला कोण होतं मग ते?
कोणी होतं काय माहित.
डाकू सर दिसत होतं काय?
हो, डाकू सारखं कुठं होतं.
आला का?
हो.
आयला मग इथं बघायचं का कुठे इथं असलं तर बसलं असेल लपून तर.
चला बघू.
ज्वारी बिवारी बसलं इथं लपून, बघ बरं कुठे.
होय.
चला इथं. हे का हे का मकात बिकात बस. ए यार पडशील दमायला का ते. आणि गेलं कुठेतरी बघू. परत दिस दिसले की परत दिसले की आम्हाला फोन कर. फोन करायचा असतो का?
कोण चार्जिंग लावला होता घरी.
आता यायला मग रानात मोबाईलला घेऊन यायचा होय. पटकन फोन लावता आलो असतो परत आम्ही.
मोबाईल बॅटरी सगळं लागते.
बॅटरी आता उजेड आहे अंतर उजेड आहे आता.
का अंधारात
बॅटरी घेऊन काय करीन उजेडाचं? खरं आता आंधळी काय याला बॅटरी होय?
सोबत
हो.
हा आता
तर आता इकडे काय दिसेना ते.
काय चला आता काय करता मग आता जाऊ दे आता काय.
ते ह्याच्यात बिना जेवण.
बघा आमचं काम काढला का हो?
काय तर आम्ही म्हणलं आयला कोण कोण ओळखीचं ओळखीचं आहे काय म्हणलं मारलं तुला म्हणलं आमचं का मित्र पिल्या चला म्हणलं सोडा तर ही मत कोणी आणलं काय की.
हो काम.
तर बाबा आता काय करतो परत लक्षात ठेवू. तोक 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 आला का तुझं मग आता करता काय येईल. चला काय तुझ्या आयला काय ग सापड खरं
चल अध्यक्ष जातो घराकडं आपल्या दुकानात.
हे बुड सु बुड सुरल्या दुकानात मग काय मग जा झोप आराम कर मग होय.
हो, आपण चला की इकडं भूत बांगला उघडं दिसतंय,
आईला दत्त आहे का इथं बघायचं काय बस मग उघडा चला बरं बघू दत्त आईला आईला बाजी कर कर दत्त कुठे?
बघू की. ऐका ते दत्ताला सोडत मी इकडं आणायला गेलं वाटतंय तीन हे खाजाबाई.
हां रात मान
हे काय बघा इकडे सगळं राडा. खाजाबाई गेल्यात वाटते.
आईला पार्टी केली काय दत्ताने इथं?
पार्टी इथं असतं म्हणलं इथं असून तर इथं आपल्याला कुठं ठिकाण आहे. तुम्ही कुठं गेलता?
आम्ही काय ते तिथं झाडाखाली बसलो होतो.
हा
पिले आला ना लगडत लगडत मला चला चला मॅटर झालाय. आईला म्हणलं कुणी हाणलंय म्हणलं आपला मित्र आहे, चला म्हणलं बघा. गेलो नेलं त्यांनी त्या जेवारीच्या कडला तर म्हणलं म्हणलं कोण होतं रे? मला कोण काय माहित नाही म्हणलं कोण होतं म्हणला बाबा हाणता आत्ता ज्या आला म्हणलं आता हाणतो कोणाला म्हणलं
हा ना आपण दत्त्याला साठी
हाणतो कोणाला म्हणलं आता त्यालाच माहित नाही बा कोणी मारलं. मग गेलो म्हणलं चल बाबा म्हणलं बुड सुजील सुजी सुजील त्याचं बुड काय करतो
चला बाप्पाचा सल्ला घेऊ, म्हाताऱ्या माणसांचा सल्ला घेऊन विचारू काय करायचं काय नाही.
काय ऊन लयच गरम होतं इथे.
हा ना चला भाऊ, इथं बी दिसाना कुठं गेला काय माहित बा.
चला काय दत्ता कुठे गेला काय माहित आता.
चला सावीला बसू आपलं जाऊन का काय आहे ते
गार सावले
होय
काय
उन्हाळ्याचा.
अध्यक्ष,
आला का काय करतो का बाब्या?
कुठं उन्हात तानात बसलोय सावलीला.
आपलं दगड काय
हे असं आणि कुठं ऊन बसल्या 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 बस बस
कोणाला?
बसू काय?
बस बस.
अं, हे दगडावर बसू काय? काय आला का दगड?
मुळ्यात बिळ्यात असलं तर.
हम्म, मुळ्यात बिळ्यात आहे आम्हाला नाही मुळ्यात ते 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 पिल्या बसला तिकडे दगडावर ते अं, पिल्याला क- आलता आमच्याकडे बसलो होतो आम्ही.
तिला बसला दगडावर.
दगडावर बसलो त्याचं बुट सुजिलं कोणी. <laughs> काय ते आम्ही बसलो त्याच्या खाली.
कसं?
मला पळत आला, मला अध्यक्ष अध्यक्ष चाल राव, मला मॅटर झालाय. म्हणलं कायच मॅटर झालाय? हाणलंय म्हणला. काय म्हणलं कुत्रे हाणलं असं म्हणलं, चला बरं म्हणलं कुत्रे असं म्हणलं को- ओळखीचं म्हणलं मित्र आहे आपला, चला म्हणलं घेऊन तिकडे. तर गेलो आणि ते म्हणलं कोणी जाकी कुठे का राव म्हणलं हे कोणी हाणलं काय तोंड मारलं होतं म्हणलं. आता यायला म्हणलं कडे काय लागा तू म्हणलं कोणी हाणलं तुलाच माहित नाही म्हणलं काय लय हा तुझी लय बुडला का
चांगला,
लंगडं चलतं तू असा लय हसला असता लंगडं चांगला चोप चोपला आहे.
लय चांगला हाणला. बरं झालं लय उन्हात तानाचं हे करीत.
त्याला काय म्हणलं लक्ष ठेव म्हणलं, रानात गेला का मोबाईल ठेव जा, फोन कर म्हणलं आम्ही पाच मिनिटात येतो कोणी वाजते म्हणलं.
पण त्याला सुद्ध झाली नसेल हाणल्यावर लवकर. ती गेलं तर निघून निघून आपलं ते
हां ते आपण हां निजलं नाही निघून गेलं रे ते लंगडत लंगडत आलं.
पायाचं बी वाटोळ केलं ना त्या बुडाचं बी वाटोळ केलं.
हां ते लंगडत चलत होतं वाट चपला आणि काय
अवघड झालं.
हागायचा जीव पंचायत आहे आता.
तू काय लागा तुला हुडकिलं पण तुझा फोन बी बंद, तू काय भान करते इकडे बसलाय?
माझा फोन पडलाय तळ्यात गेलतो ना पोहायला हिरीला.
हां
ती प- कपडे काढताना ती प- हिरीत पडलाय. आता घ्यायला जायचं आज उद्या बघू.
आणि म्हणलं बाब्या कुठे बाब्याला घेऊन जावं म्हणलं होतं काय.
उन्हात तानाचं गेलतो पोहायला काल.
हम्म. आता म्हणलं काय ती ती पिले बसलो राणा जाऊन जाई म्हणलं जॉब जाऊ बा ते शेक म्हणलं जरा.
त्याकडं कुठला मोबाईल आणि काय?
हाय तुझ्याकडे मोबाईल घरी चार्जिंग लावला होता म्हणला.
काय उपयोग आहे मग रानात येताना घेऊन यायचा.
मग त्याला तेच म्हणलं
रातभर काय करतं चार्जिंग लावतंय काय करतंय?
काय माहिती बसलं बसलं मोबाईल बघ डवचं बसते ते काय.
रातभर करीत असेल चार्जिंग आणि पुन्हा सकाळ सकाळ उठून मोबाईल बघून नऊ दहा वाजेपर्यंत चार्जिंग संपते.
आणि तू का असं दगड काय ये- येतोय?
कुठं असा खेळत होतो हं.
इथे का नदी बिदी आहे का खेळायला?
कुठं काय उन्हात तानाचं करमत नाही म्हणून.
काय कर्माचं उन्हाचं नसेल काय. आम्ही फिरतो फिरतो इकडे येतो ते बसलो तिथं बसलो होतो तिथं बसून दिलं नाही.
कुठं बसून दिलं नाही.
अनिलला म्हणलं चल बुवा आपल्याला ती लांब जाऊ म्हणलं बस तिकडे जाऊन का. इकडे आलो तू तू दिसला मला तू तुझं काय करतो अरे चल मला जायची लागा जनावरांना पाणी पिणी पाजायची मग काय तर
बर बर.
चला.
तात्या बी कुठे गेले काय माहित बाहेर गेले तात्या कुठे काय जनावरांना पाणी पाजायचं जायचं जाऊ मग काय करतो बस बाबा मग का जातो आम्ही काय करतो
चल. हो, चल. बाहेर.
बस बस निवांत चावीला हा.